प्रशासनाने विविध कारणांसाठी सातत्याने शहापूर परिसरातील अनेक जागा आरक्षित केल्या आहेत, परंतु आता उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासाठी गट नंबर 468 मधील जागा देण्याचा घाट घातला जात आहे. या ठिकाणी आठवडी बाजार भरत असून यात्रेच्या काळात या जागेचा वापर होतो. त्यामुळे सदरची जागा ही आठवडी बाजार आणि शहापूर यात्रेसाठी राखून ठेवून ती जागा शहापूरकरांसाठी कायमस्वरूपी देण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन समस्त शहापूर ग्रामस्थांच्या वतीने महापालिका आयुक्तांना देण्यात आले. निवेदनात इचलकरंजी शहरामध्ये 1983 मध्ये समाविष्ट झालेल्या शहापूर गावच्या आठवडी बाजार मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या गट नंबर 468 मधील रिकाम्या जागेत आजपर्यंत भरत आलेला आहे. याच जागेवर शहापूर आणि पंचक्रोशातील नवसाला पावणाऱ्या ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाची यात्रा याच ठिकाणी भरते. याशिवाय विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन, विविध स्पर्धांचे आयोजन या ठिकाणी होत असते. सद्य परिस्थितीत शहापूर गावची त्याचबरोबर आजूबाजूला असणाऱ्या इतर खेडेगावातील शेतकरी व सामान्य लोकांची संख्या पाहता शहापूरचा आठवडी बाजार हा मोठ्या प्रमाणात भरत असून गट नंबर 468 मधील संपूर्ण जागा आठवडी बाजारासाठी उपयोगात येत आहे. त्यामुळे गट नंबर 468 मधील संपूर्ण रिकाम्या जागेचे मोजणी करून ही जागा कायमस्वरूपी शहापूरवासियांसाठी आठवडा बाजार आणि शहापूर यात्रेसाठी राखीव ठेवण्यात यावी. त्या संदर्भातील पाठपुरावा करून ही जागा शहापूरकरांसाठी कायमस्वरूपी देण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान माजी नगरसेवक उदयसिंग पाटील यांनी यापूर्वीही शहापूर भागातील जवळपास 100 एकरातील 90% जागा ही विविध कारणांसाठी प्रशासनाने आरक्षित केल्या आहेत. तर आता उपयोग असलेली जागा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासाठी देण्यात येणार असल्याचे समजले, परंतु महापालिकेकडून अद्याप या संदर्भातील कोणताही ठराव अथवा मंजुरी देण्यात आलेली नसल्याची माहिती मिळाली. भागाचे लोकप्रतिनिधींकडून ही जागा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासाठी देण्यात आल्याचे जाहीर केले जात असून मीच विविध विकासासाठी कार्यरत असल्याचा चुकीचा प्रयत्न केला जात आहे, अशी टीका आमदार आवाडे यांचे थेट नामोल्लेख न करता केला. यावेळी किसन शिंदे, भाऊसो आवळे, रणजित जाधव, प्रधान माळी, नितीन कोकणे, दादासो भाटले, रणजित अनुसे, पैलवान बंडांना उगळे, रमेश कबाडे, संतोष काळगे, रतन वाझे, रमेश पाटील, दिलीप पाटील, मधुकर देशिंगे, अस्लम संधी, प्रताप मस्के, आनंदा देशिंगे यांच्यासह शहापूर गावातील राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, खेळाडू, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
RTO office मंजूर आणि RTO ऑफिसला 61-63 कोटीचा निधी म्हणून मीडियामधून आम्ही ज्या बातम्या ऐकल्या, त्या संदर्भात सन्माननीय आयुक्त मॅडमांना आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व पक्षीय शहापूरवासीय, सर्व शहापूर ग्रामस्थ या ठिकाणी महानगरपालिकेवर आलो होतो. परंतु इथं आल्यानंतर आम्हाला समजलं की या संदर्भात कोणताही अधिकृत ठराव महानगरपालिकेने केलेला नाही. सदरची जागा ही महाराष्ट्र शासनाची आहे. जागेचा अजून ठराव नाही. ती जागा महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात आहे. त्याच्या संदर्भात अजून अधिकृत कुठलीही कागदपत्र या ठिकाणी तयार नाहीत. तरी देखील आरटीओ ऑफिस मंजूर आणि मीच या इचलकरंजी शहरातल्या विविध विकास कामासाठी कार्यरत आहे, असा जो एक भासवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला, हा अतिशय चुकीचा प्रयत्न या ठिकाणी सन्माननीय आमदारांच्याकडून करण्यात आलेला आहे. समस्त शहापूरवासियांनी आता आपलं प्रांजळपणानं मत या ठिकाणी व्यक्त केलं की जवळजवळ 100 एकरातल्या 90 एकर जमीन आमच्या विविध आरक्षण, क्रीडांगण, गृहनिर्माण संस्था, RTO office, ST depot, शहापूरचं guest house किंवा अनेक इतर म्हणजे आपल्या शाळा असतील किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या, आता जे इलेक्ट्रिक कारचं, इलेक्ट्रिक बसचं होणार आहे, त्यासाठी एक 1.5 एकर, म्हणजे बऱ्याच जमिनी आमच्या शहापूरवासियांच्या या ठिकाणी महानगरपालिकेने आरक्षित केलेल्या आहेत, ताब्यात घेतलेल्या आहेत. त्यामुळे ही हक्काची जमीन आठवडी बाजाराकरिता, कुस्ती मैदान करिता, विनायक हायस्कूल करता, धनगर समाजाच्या मेघराजा मंदिर करिता ही कायमस्वरूपी त्या ठिकाणी शहापूरवासियांना मिळावी, आरक्षित राहावी, यासाठी आम्ही आयुक्त मॅडमना निवेदन दिले. असंच आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी हे जाऊन निवेदन देणार आहोत आणि त्यावर सगळे शहापूरकर सर्व पक्षीय एकमत आहे. सर्वजण त्या गोष्टीवर ठाम आहेत.